तेजज्ञान फाउंडेशनच्या वतीने रावसाहेब थोरात हॉल, KTHM college जवळ, मॅरेथॉन चौक, गंगापूर रोड, नाशिक येथे 25 वर्ष सिल्वर जुबली सेलिब्रेशन रजत जयंती ध्यान महोत्सव सोहळा रावसाहेब थोरात सभागृह आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी सुप्रसिद्ध मराठी अभिनेते, महाराष्ट्राचा सुपरस्टार माननीय चिन्मय उदगीरकर, त्याचप्रमाणे प्रमुख अतिथी मराठा विद्याप्रसारक समाज नाशिक सरचिटणीस श्री ॲडव्होकेट नितीन ठाकरे, तसेच प्रमुख अतिथी सुप्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ श्री साईबाबा Heart Institute of Multi Specialist Hospital Nashik माननीय डॉक्टर श्री अनिरुद्ध धर्माधिकारी. त्याचप्रमाणे या ठिकाणी दिनांक 24 नोव्हेंबर 2024 रोजी वेळ सकाळी 5 ते 7 रजत जयंती ध्यान महोत्सव सोहळा सिल्वर जुबलीचे सेलिब्रेशन आयोजित करण्यात आले होते. कार्यक्रमाचे उद्घाटन दीप प्रज्वलन करण्यात आले. कार्याच्या सुरुवातीला तेजस फाउंडेशनचे डॉक्टर सारंग पाटील यांनी फाउंडेशनची स्थापना, तेज गुरु सर श्री यांच्या व त्यांच्या आध्यात्मिक कार्यास परिचय करून दिला. या प्रसंगी कार्यक्रमास तेज गुरु सर श्री यांच्या ध्यानावरती मार्गदर्शन करणारा व्हिडिओ संदेश दाखवण्यात आला. त्याचबरोबर प्रश्न उत्तर यावरती प्रकाश टाकला. मी कोण आहे, तसेच यावेळी सर्व उपस्थित आणि 21 मिनिटे ध्यान अनुभवासाठी मार्गदर्शन करण्यात आले, ज्यातून उपस्थित त्यांना स्व अनुभव मिळाला. या प्रसंगी मान्यवरांनी आपली प्रतिक्रिया व उद्बोधन या ठिकाणी करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री डॉक्टर विजय बिरारी यांनी रंगतदार पद्धतीने केले आणि फाउंडेशनच्या 25 वर्षाची प्रवासाची ओळख त्यांना करून दिली. या विशेष प्रसंगात लिखाण नियम या ग्रंथांचे अनावरण करण्यात आले. कार्यक्रमाच्या समारोपात उपस्थित 21 दिवसांनी ध्यान चॅलेंज घेण्याचा संकल्प व्यक्त केला. तेज ज्ञान फाउंडेशन तर्फे या अशा प्रकारचे कार्यक्रम भारतातील सुमारे 125 शहरांमध्ये आयोजित करण्यात आले आहेत, ज्यामुळे संपूर्ण देशभर ध्यानाच्या माध्यमातून शांतता आणि आनंदाचे सशक्त वातावरण निर्माण होत आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सहभाग घेण्यात आला होता. वृत्तसंकलन Adhikaar news nashik, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक रोड, नाशिक.
स्टार्ट.
नमस्कार. आज आमच्या नाशिकमध्ये तेजज्ञान फाउंडेशन पुणे या संस्थेचे जे रजत जयंती महोत्सव, ध्यान महोत्सव साजरा झाला. आज रावसाहेब थोरात हॉल येथे फार मोठ्या संख्येने सर्व लोकांची उपस्थिती, नाशिककरांनी खूप छान प्रतिसाद दिला. त्या कार्यक्रमामध्ये आलेले उपस्थित पाहुणे जे नितीनजी ठाकरे, मराठा विद्याप्रसारकचे सरचिटणीस, आणि मराठी कलाकार चिन्मयजी उदगीरकर तसेच डॉक्टर हृदयरोग तज्ज्ञ जे आहेत ते डॉक्टर धर्माधिकारी उपस्थित होते. आणि त्या कार्यक्रमात आमचे तेजज्ञान फाउंडेशनचे डॉक्टर सारंग पाटील पुण्याहून ते पण आले, ते पण उपस्थित होते. त्यांनी उत्तम मार्गदर्शन दिलं. सर्व उपस्थित पाहुण्यांनी तेजज्ञान फाउंडेशनचा जो संदेश ऐकला त्याबद्दल छान वक्तृत्व केलं. सर्वांनी ह्या कार्यक्रमामध्ये 21 दिवस 21 मिनिटाचं ध्यान करण्याचं जे चॅलेंज घेतलेलं आहे, आम्ही आशा करतो की हे चॅलेंज सर्व नाशिककर घेतील आणि ते पूर्णही करतील. त्यानिमित्ताने त्यांच्या जीवनामध्ये ध्यान काय आहे, ध्यानाची समज काय, परिभाषा काय, ॲक्च्युअल ध्यानाने काय लाभ होतो आपल्याला, त्यांची चंचलता कमी होईल, त्यांच्यामधला जो ध्यान अवधी वाढेल आणि योग्य निर्णय त्यांच्याकडून होतील, त्यांचे कामं 100% ते उपस्थित वर्तमानात राहून आपले प्रत्येक कार्य करतील. या ध्यानाचा जो लाभ त्यांनी सर्वांनी घेतला आहे, आशा करते की सर्व
20 वर्षे पूर्ण होत आहेत. त्यानिमित्ताने रजत जयंती ध्यान महोत्सव सोहळा हा साजरा झाला. मोठ्या थाटामाटामध्ये हा सोहळा रावसाहेब थोरात हॉल येथे साजरा झाला. त्या कार्यक्रमाला उपस्थित होते महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध अभिनेता चिन्मयजी उदगीरकर, मराठा विद्याप्रसारक समाज सरचिटणीस नितीनजी ठाकरे आणि सुप्रसिद्ध हृदयरोगतज्ञ अनिरुद्धजी धर्माधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाला तेजगुरू सरजींची माहिती डॉक्टर सारंग पाटील यांनी दिली आणि उपस्थितांना ध्यानाबद्दल अतिशय समर्पक शब्दात त्यांनी मार्गदर्शन केलं. त्याच्यानंतर ह्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर विजय बिरारी यांनी एक अतिशय रंगतदार पद्धतीने केलं. त्याच्यानंतर शेवटी विचार लिखाण नियम या पुस्तकाचे अनावरण झाले आणि कार्यक्रम संपन्न झाला. ह्या कार्यक्रमाला नाशिकमधून जवळपास 700 ते 700 लोक आलेले होते आणि सगळ्यांनी ध्यानाचा लाभ घेतला. आगामी काळामध्ये महा आसमानी शिबिर हे आमचं मुख्य शिबिर असणार आहे आणि त्या शिबिरासाठी मी संपूर्ण नाशिककरांना आवाहन करतो की येणाऱ्या काळामध्ये आपण त्या ध्यानासाठी आणि या शिबिरासाठी जरूर लाभ घ्यावा. धन्यवाद.
म्हणजे आता अक्षय घाडगे करत असताना माझ्या घरात दोन बायका नांदत होत्या. मी आयुष्यात कधीच खऱ्या लग्न म्हणजे दोन लग्न करू शकत नाही. म्हणजे एक ती जिच्यावर मी प्रेम करत होतो आणि दुसरी जी आता जिच्यावर मी प्रेम करायला लागलेलो आहे. या दोन्ही माझ्या समोर आहे आणि मला अत्यंत साक्षी भावाने दोघांशी बोलायचं असतं. तर हे परफॉर्म करत असताना माझ्यामधला कलाकार कायम जागा असतो की स्क्रिप्ट म्हणजे वाक्य काय आहे, हा याची रिॲक्शन काय आहे. तर मी ते परफॉर्म पण करतोय आणि ॲट the same time आतून बघतो पण आहे की हे मी बरोबर करतोय की नाही, इमोशन बरोबर पोचतात की नाही. हेच तर नाही, आपल्याला फक्त रोलच निभवायचा आहे. मुलाने परीक्षेत माती खाल्ली, त्याला आज रागवलं पाहिजे, कारण बायको बडबड करते, तुमच्या रागामुळे बिघडलाय, त्याला चांगला जरा खडसावून काढा. आपण अभिनयच करायचा रागवण्याचा इतका खरं की त्याला वाटायचं अरे बाबा इतके चिडलेत ना की आता हाता बुक्क्याने हाणून काढतील. पण आपण आतून फक्त बघायचं की हा चला आपले वाक्य बरोबर पोचलेलं आहे, मुलाच्या चेहऱ्यावर दिसते की तो घाबरलेला आहे, बायको खुश झालेली आहे.
पण ना सर, ही सगळी प्रोसेस इतकी खतरनाक असते ना, कारण याच्यामध्ये ना एक मध्ये अडथळा असतो तो म्हणजे ट्रान्सफॉर्मेशनचा. म्हणजे आपण जे म्हणतो ना की नाकारा नाकारा, इतकं सोपं नाहीये नाकारणं, कारण आपण रोज स्वतःबद्दल काहीतरी परसेप्शन क्रिएट करत असतो आपल्याला नकळतपणे. त्यामुळे रोज ते खोडून काढायचं म्हणजे स्वतःला आपण खोडून टाकण्यासारखं आहे. आणि सगळी धडपड फक्त एक्झिस्टन्ससाठी चाललेली आहे की मी आहे, पण मी काहीतरी आहे या लेवल.
साधक कलाकार चिन्मय उदगीरकर, तेजज्ञान फाउंडेशनचे सर्व कार्यकर्ते, प्रचारक आणि उपस्थित बंधू भगिनींनो, आत्तापर्यंत सगळ्या ज्येष्ठांचं मार्गदर्शन झालेलं आहे. स्वतः सरशींनी 20 मिनिटं आपल्याकडून हॅपी थॉट्सची साधना किंवा ध्यान करून घेतलेलं आहे, याची अनुभूती, दिव्य अनुभूती आपण सर्वांनी घेतलेली आहे. मला प्रश्न होता की आता याच्यानंतर मी काय बोलायचं. आता सहर्षांनी सांगितलं होतं की आपण कोण आहोत हे विसरून जायचं. मी महिला आहे, मी पुरुष आहे, मी भारतीय आहे, मी परकीय आहे. पण आता मी डॉक्टर या भूमिकेतून थोडंसं बोलेन, ते विसरून चालणार नाही मला. तर आतापर्यंत ध्यानाचं मानसिक आरोग्यावर जे काही सकारात्मक परिणाम होतात त्याबद्दल सगळ्यांनी बोललेलं आहे. मी थोडंसं शारीरिक आरोग्याबद्दल सुद्धा बोलेन. आपण बघतो आहोत की दिवसेंदिवस हृदयविकार, ब्लड प्रेशर, डायबिटीज, कॅन्सर इत्यादींसारखे आजार वाढत चाललेले आहेत. आणि इतकंच नाही तर तरुणांमध्ये सुद्धा या आजारांचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. आपण जर या आजारांचे रिस्क फॅक्टर्स किंवा घातक घटक बघितले, जसं हार्ट अटॅक आहे आणि आठवड्याला किमान एक व्यक्ती तरुण तरुणी 30-35तले बघतो की ज्यांना हार्ट अटॅक येतो. पूर्वी असं व्हायचं नाही. हार्ट अटॅक म्हटलं की 50-60च्या पुढचा गृहस्थ आपल्या डोळ्यासमोर यायचा की त्यांना हार्ट अटॅक आला असेल, पण आता तसं राहिलेलं नाही. ते घातक घटक जे आहेत हार्ट अटॅकचे, त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं मधुमेह, डायबिटीस. या दोन्हीची कारणं जर आपण बघितली तर त्याच्यात वाढत चाललेला मानसिक तणाव हा सगळ्यात मोठा मोठा घातक घटक आहे. इतरही गोष्टी असतात, रक्तातलं वाढलेलं कोलेस्ट्रॉलचं प्रमाण, व्यसनं वगैरे, पण दिवसेंदिवस धकाधकीच्या जीवनात, स्पर्धेच्या युगामध्ये जो मानसिक तणाव वाढत चाललेला आहे त्याच्यामुळे अनेक आजार वाढत चाललेले आहेत.
आणि शारीरिक आजारच नाही तर मानसिक तणावाचे शरीरावर जे काही इतर परिणाम होतात, जसं भयकंपवात आहे किंवा पॅनिक अटॅक्स आहे, की जेव्हा मनुष्य खूप तणावग्रस्त असतो तेव्हा त्याला छातीत वेदना होतात, घाम येतो, धडधड होते, डोकं दुखतं, मान दुखते आणि मग कळत नाही याला शारीरिक आजार आहे की मानसिक आजार आहे. या आजच्या जीवनामध्ये जो तणाव, उदासीनता, भीती या गोष्टी वाढत चाललेल्या आहेत, त्यासाठी ध्यान नक्कीच खूप महत्त्वाचं आहे, कारण त्याने आपलं शरीर सुदृढ राहतं, निरोगी राहतं. अनेक आजारांवर आपण योगासनांद्वारा नियंत्रण करू शकतो. आपल्या स्नायूंना बळकटी मिळते, आपली कार्यक्षमता वाढते. आसनानंतर येतं प्राणायाम. प्राणायाम म्हणजे श्वसनावर नियंत्रण, हे खूप महत्त्वाचं आहे. आणि प्राणायाम करताना सुद्धा आपल्याला ध्यान करता येतं, हे लक्षात घ्या की जसं सरश्रींनी सांगितलं की आपण श्वास आत घेताना काय म्हणायचं, श्वास सोडताना काय म्हणायचं, त्याने सुद्धा आपलं मन एकाग्र होतं. जेव्हा आपण प्राणायामाचे अनेक प्रकार असतात, भस्त्रिका, अनुलोम विलोम, भ्रामरी, तर हे सर्व प्राणायाम करताना आपण मन एकाग्र करू शकतो. प्राणायामाने आपल्या फुफ्फुसांची क्षमता वाढते, आपल्या रक्ताभिसरणाला चालना मिळते, आपल्या हृदयाच्या स्पंदनाची गती कमी होऊन ते अधिक सशक्त होतं, आपली रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि सर्वात महत्त्वाचं आपलं मन शांत होणं, तणावमुक्त होणं, भयमुक्त होण्यासाठी मदत होते. तर या गोष्टी, या पहिल्या चार गोष्टीनंतर येतो प्रत्याग्रह. प्रत्याग्रह म्हणजे काय असतं, तर जे नकारात्मक विचार असतात त्या विचारांना मनातून हद्दपार करणं ही सोपी गोष्ट नसते. आपलं मन असतं, चंचल असतं, अनेक विचार मनात येत असतात, अनेक विचारधारा मनात असतात, ही गोष्ट अशी होईल, तशी होईल, तशी होईल. तर त्यातले जे नकारात्मक विचार आहेत ते यायला लागल्यानंतर आपण आपलं मन दुसरीकडे हाकायचं किंवा अगदीच शक्य नाही झालं तर दुसरं काम हाती घ्यायचं, एखादं पुस्तक वाचायचं, एखादी TV serial बघायची, घरात कोणाशी गप्पा मारायच्या, मित्रांशी गप्पा मारायच्या. तर महत्वाची गोष्ट काय, तर नकारात्मक विचार बाजूला सारणं आणि सकारात्मकतेला प्राधान्य देणं.
यानंतर येते धारणा. धारणा म्हणजे कुठल्याही एका गोष्टीवर मन एकाग्र करणं. मी लहानपणी हे ध्यान धारणेबद्दल वाचायचो तेव्हा मला वाटायचं किती अवघड गोष्ट आहे, कारण असं वाटायचं की ध्यान करणं म्हणजे मन निर्विचार करणं, की मनात कुठलाच विचार आला नाही पाहिजे. ते शक्य नसतं. आपल्या मनात सतत काही ना काही विचार चालू असतात. पण त्यातूनही धारणा म्हणजे एका विचारधारेवर आपलं मन एकाग्र करणं, डोळे बंद करून ध्यान करायचं. मी म्हणेन ध्यानाचा दुसराही एक भाग आहे. जसं हे ध्यान झालं निष्क्रिय ध्यान, तसंच एक क्रियाशील ध्यान आहे. जसं चिन्मयने आत्ता सांगितलं की तो जेव्हा एखाद्या भूमिकेत जातो तेव्हा त्या भूमिकेत पूर्णपणे रमून जातो, रमून जातो आणि त्याचं लक्ष पूर्णपणे ती भूमिका हुबेहूब निभावली गेली पाहिजे याच्याकडे असतं. हे सुद्धा एक ध्यानच आहे. जसं तो म्हणला, तो एक साधक आहे कारण तो ध्यान करतो. मी एक डॉक्टर आहे. मला एक प्रश्न विचारला गेला होता की 10 वर्षांपूर्वी की डॉक्टर, तुम्ही मेडिटेशन करता का, ध्यान करता का? मी सांगितलं हो. म्हणजे तुम्हाला कधी वेळ मिळतो? म्हणजे मी दिवसातून 12 ते 14 तास ध्यान करतो. तर ध्यान, माझं जे ध्यान आहे ते क्रियाशील ध्यान आहे की जेव्हा मी पेशंटच्या व्यथा ऐकत असतो, त्याच्या तक्रारी ऐकत असतो, तेव्हा माझं लक्ष पूर्णपणे त्याच्यावर केंद्रित असायला हवं, माझं मन पूर्ण एकाग्र असायला हवं, तरच मला त्याच्या तक्रारी समजतील, त्याच्या व्यथा कळतील आणि त्यातून मी माझ्या पद्धतीने विचार करून त्याला तपासून मग त्याच्या आजाराचे निदान करेल. जर तो बोलत असताना माझं लक्ष त्याच्याकडे नसेल, माझं मन एकाग्र नसेल, तर तो काय सांगतोय ते या कानाने ऐकून त्या कानाने गेलं तर त्याचं बोलणं संपेपर्यंत माझ्या मनात कुठलाच कृती आराखडा तयार झालेला नसेल की आपल्याला काय तपासण्या करायच्या आणि काय उपचार करायचे. तर हे सुद्धा एक ध्यानच आहे, हे क्रियाशील ध्यान. अर्थातच आपण आपलं जीवन जगत असताना आपल्या आयुष्यातल्या ज्या काही भूमिका आपण वठवत असतो त्या एकाग्रतेने वठवणं किंवा करणं, पार डोळे बंद करून ध्यान करायचं. मी म्हणेन ध्यानाचा दुसराही एक भाग आहे. जसं हे ध्यान झालं निष्क्रिय ध्यान, तसंच एक क्रियाशील ध्यान आहे.
जसं चिन्मयने आत्ता सांगितलं की तो जेव्हा एखाद्या भूमिकेत जातो तेव्हा त्या भूमिकेत पूर्णपणे रमून जातो, रमून जातो आणि त्याचं लक्ष पूर्णपणे ती भूमिका हुबेहूब निभावली गेली पाहिजे याच्याकडे असतं. हे सुद्धा एक ध्यानच आहे. जसं तो म्हणला, तो एक साधक आहे कारण तो ध्यान करतो. मी एक डॉक्टर आहे. मला एक प्रश्न विचारला गेला होता की 10 वर्षांपूर्वी की डॉक्टर, तुम्ही मेडिटेशन करता का, ध्यान करता का? मी सांगितलं हो. आणि तुम्हाला कधी वेळ मिळतो? म्हणजे मी दिवसातून 12 ते 14 तास ध्यान करतो. तर ध्यान, माझं जे ध्यान आहे ते क्रियाशील ध्यान आहे की जेव्हा मी पेशंटच्या व्यथा ऐकत असतो, त्याच्या तक्रारी ऐकत असतो, तेव्हा माझं लक्ष पूर्णपणे त्याच्यावर केंद्रित असायला हवं, माझं मन पूर्ण एकाग्र असायला हवं, तरच मला त्याच्या तक्रारी समजतील, त्याच्या व्यथा कळतील आणि त्यातून मी माझ्या पद्धतीने विचार करून त्याला तपासून मग त्याच्या आजाराचे निदान करेल. जर तो बोलत असताना माझं लक्ष त्याच्याकडे नसेल, माझं मन एकाग्र नसेल, तर तो काय सांगतोय ते या कानाने ऐकून त्या कानाने गेलं तर त्याचं बोलणं संपेपर्यंत माझ्या मनात कुठलाच कृती आराखडा तयार झालेला नसेल की आपल्याला काय तपासण्या करायच्या आणि काय उपचार करायचे. तर हे सुद्धा एक ध्यानच आहे, हे क्रियाशील ध्यान. अर्थातच आपण आपलं जीवन जगत असताना आपल्या आयुष्यातल्या ज्या काही भूमिका आपण वठवत असतो त्या एकाग्रतेने वठवणं किंवा सरशीने तर सांगितले, पाटील सरांनी सांगितले, चिन्मयने सांगितले, ठाकरे सरांनी सांगितले की आपण आनंदी राहतो, आपण समाधानी राहतो, आपलं मन प्रसन्न राहतं आणि त्याचबरोबर आपल्या अवतीभोवतीच्या लोकांना सुद्धा आपण आनंदी ठेवतो. कारण आपला चेहरा पडलेला, आपण दुःखी बघितलं तर आपल्या घरातला मुलगा, मुलगी, बायको, बहीण यांना सुद्धा दुःख होईल की अरे याला काय त्रास होतोय. तर आपण आनंदी राहिलो तर आपोआप आपलं कुटुंब आनंदी राहतं, हे आपण ध्यानात ठेवायला हवं. आणि त्यानंतरची आठवी पायरी जी आहे ती आहे समाधीची, अत्याधिक आनंदाची, की आपण धारणा ध्यान केल्यानंतर आपण जे सगळ्या जगापासून अलिप्त होतो ती समाधीची अवस्था असते आणि ती प्राप्त करणं अवघड असतं. पण मला खात्री आहे, जो 21 दिवसांचा चॅलेंज आपल्याला पाटील सरांनी दिला आहे तो जर आपण मन लावून केला, नियमितपणे केला, जसं चिन्मयने सांगितलं कुठल्याही गोष्टीत सातत्य महत्त्वाचं असतं, हे सातत्याने करत राहिलो तर समाधी अवस्थेपर्यंत पोहोचणं सुद्धा शक्य आहे.
कार्यक्रमास खूप उशीर झालेला आहे, मी खूप वेळ घेत नाही. मला इथे बोलवलं त्याबद्दल मी तेजज्ञान फाउंडेशनच्या प्रचारकांचे, कार्यकर्त्यांचे आभार मानतो. आपण सर्वांनी माझे दोन शब्द शांत चित्ताने ऐकले त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो. आपल्या सर्वांना पॉझिटिव्ह थॉट्स, हॅपी थॉट्स आणि परमेश्वर दीर्घ आयुरारोग्य प्रदान करो अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करून थांबतो. धन्यवाद.
साधनेची फार गरज आहे. त्यामुळे या फाउंडेशनच्या या उपक्रमाला मनापासून शुभेच्छा देतो. 25 वर्ष झाली आहेत आणि अजूनही 100व्या वर्षात सुद्धा हा उपक्रम असाच चालू राहील याबद्दल माझ्या मनामध्ये काही शंका नाही, कारण हे बेसिक सायन्स आहे, जीवनाशी संबंधित असलेलं सायन्स आहे. आणि आज भौतिक प्रगती मानवाने खूप केली, परंतु आध्यात्मिक आणि मानसिक स्तरावरची जी काही प्रगती आपल्याला करायची आहे ती या माध्यमातून नक्की होईल. पुन्हा एकदा या फाउंडेशनच्या सर्व उपक्रमांना
राष्ट्रीय स्तर पर अनेक पुरस्कारों से सम्मानित किया गया है, लेकिन उनका व्यक्तित्व चिकित्सा तक सीमित नहीं है। वे एक संवेदनशील समाज सेवी है जो व्यसन मुक्ति, रक्तदान, वृक्षारोपण, साइकिलिंग, पर्यावरण संरक्षण जैसे आंदोलन से जुड़े हैं। नाट्य परिषद के वे उपाध्यक्ष रह चुके हैं और विभिन्न सामाजिक संगठनों के आधार स्तंभ के रूप में वे हमेशा समाज के लिए समर्पित है। समाज के उत्थान के लिए निरंतर एक साधक है। उनकी ऊर्जा और समाज के प्रति समर्पण हर व्यक्ति को प्रेरित करता है। तो आइए, तालियों की गूंज से इस महान व्यक्तित्व का स्वागत करते हैं।